शिवसेना पक्षप्रमुख तथा माजी मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या आदेशाने पूर्व विदर्भ संपर्क नेते आमदार भास्करजी जाधव यांच्या प्रमुख मार्गदर्शनात आणि पूर्व विदर्भ समन्वयक प्रकाश वाघ यांच्या पुढाकारातून रामटेक येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या पूर्व विदर्भ पदाधिकारी शिबिराचे आयोजन करण्यात आल्याची माहिती पक्षाचे पूर्व विदर्भ संघटक सुरेश साखरे यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. तेवीस फेब्रुवारी रोजी रामटेकच्या टक्कामोरे सेलिब्रेशन हॉल येथे हे शिबिर पार पाडले जाणार आहे. उपतालुका प्रमुख, उपशहर प्रमुख, विभाग प्रमुख या पदाधिकाऱ्यांना मान्यवरांचे मार्गदर्शन लाभणार आहे, अशी माहिती सुरेश साखरे यांनी यावेळी दिली.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पूर्व विदर्भ पदाधिकाऱ्यांच्या रामटेक येथे पदाधिकाऱ्यांची एक दिवसीय शिबिर आयोजित केलेलं आहे. आमचे पक्षप्रमुख सन्माननीय उद्धव बाळासाहेब ठाकरे माजी मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या आदेशाने पक्ष पक्षाचे नेते आमदार भास्कर जाधव साहेब यांच्या नेतृत्वात आणि प्रकाश वाघ समन्वयक यांच्या मार्गदर्शनामध्ये कार्यक्रम आयोजित केलेला आहे. त्या कार्यक्रमाच्या सक्सेस करण्यासाठी आम्ही आज सर्व आमचे गोडबोले आहेत, आमचे शिल्पाताई आहे, मा आपले कुमेरियाजी आहे, सर्व पदाधिकारी आज पत्र परिषदेला उपस्थित आहेत. मित्रांनो, ह्या शिबिराच्या माध्यमातून आमच्या नागपूरचे चंद्रकांत वानखेडे जे लेखक आहेत, साहित्यिक आहेत, चिंतक आहेत आणि विद्वान आहेत, त्यांच्या शेतकऱ्यांच्या विषयावर ते मार्गदर्शन करतील. सहकार क्षेत्रातून आमचे तंत्र आणि त्या माध्यमातून सहकार चळवळीतून कसं शिवसेना उभं करता येईल, शिवसेना कशी मजबूत करणं करतील असे खोपडे साहेब आम्हाला मार्गदर्शन करणार. प्रबोधनकार ठाकरे, बाळासाहेब ठाकरे आणि शिवसेना कशी आहे, का शिवसेनेची निर्मिती झाली ह्या विषयावर मुंबईतून आमचे परब साहेब येणार आहेत, ते मार्गदर्शन करणार आहेत. हे सकाळी आठ वाजतापासून तर सायंकाळी पाच सहा वाजेपर्यंत हा कार्यक्रम चालणार आणि सुरुवातीला आमचा ध्वजारोहण होईल, गड मंदिरावर दर्शन कार्यकर्त्यांचे होईल, नेत्याचे दर्शन करून येतील आणि त्यानंतर मग आम्ही नोंदणी करून नऊ वाजता आम्ही हा कार्यक्रमाला सुरुवात करू. पहिल्या सत्रामध्ये जे आमचे वक्ते नाव सांगितले त्यांचे प्रबोधन होईल, दुसऱ्या सत्रामध्ये खुली चर्चा होईल, कार्यकर्त्याकडून आक्षेप आणि काय पक्षासाठी चांगलं केलं पाहिजे हे त्यांच्याकडून जाणून घेऊ जाणून घेतल्यानंतर मग शेवटी अध्यक्ष भाषण आमचे आमदार, आमचे पूर्व विदर्भाचे संपर्क नेते प्रका भास्कर जाधव साहेब मार्गदर्शन करतील. या कार्यक्रमाचा उद्देश एकच आहे की होणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जे मिंदे सरकार आहे, महाराष्ट्राची मिंदे सरकार आहे, फडणवीसाची सरकार आहे, त्यांनी चुकीच्या धोरणामुळे महाराष्ट्र खूप मागे आलेला आहे. बेरोजगारी वाढलेली आहे, गरिबी वाढलेली आहे, युवांच्या हाताला काम नाही आहे, शिक्षणाचा स्तर घसरलेला आहे, प्रे पेपर फुटी होत आहे, शेतकरी आत्महत्या करत आहे, धनगराचे मुद्दे आहेत, मराठ्यांचे मुद्दे आहेत. फक्त या आंदोलनकारांना त्यांच्या तोंडा तोंडावर पानं पुसण्याचं काम आणि जय जयकार करण्याचं काम आहे, खाली धर्तीवर त्यांचं काम सुरू नाही आहे. ह्या सर्व मुद्द्यावर उजाळा करण्यासाठी आजच्या तो तेवीस तारखेचा आम्ही जो शिबिर आयोजित केलेला आहे आणि त्या शिबिरमधून जे प्रशिक्षित होऊन पदाधिकारी जातील ते आपल्या आपल्या जिल्ह्यामध्ये, आपल्या आपल्या विधानसभेमध्ये आणि आपल्या आपल्या गावातून जाऊन ह्या भ्रष्ट सरकारची कूटनीती, जे खोटं बोला रेटून बोला, ह्याच्या जे ब्रीदवाक्य आहे ते आमचे पदाधिकारी गावागावात जाऊन सांगतील आणि महाविकास आघाडीच्या माध्यमातून होणाऱ्या लोकसभेमध्ये शिवसेनेचे आणि महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे जास्तीत जास्त खासदार कसे जिंकून येतील या हा उद्देश शिबिराचा आहे.